तर मित्रांनो, आमचा अलिबागचा आजचा हा तिसरा आणि शेवटचा दिवस आणि तिसऱ्या दिवशी आम्ही पहाटे 9 वाजता निघालो आहे. आमच्या रूमपासून जवळजवळ 11 किलोमीटरचं अंतर करून निघालो आहे आम्ही कणकेश्वर मंदिर येथे. हा महादेवाचं अतिशय सुंदर असं मंदिर आहे. या मंदिरावर वर जाण्यासाठी आपल्याला खालून 850 पायऱ्या चढून जावं लागतात. पायऱ्यांची साईज फार मोठी आहे. तर चला जाऊया वर. तर मित्रांनो, 5 मिनिटाचा अंतर कापून आम्ही जवळजवळ 300 पायऱ्या वर चढलो आहे आणि अजून 650 पायऱ्या चढायच्या आहेत. एक पायरी ते दुसरी पायरीमध्ये 6 फुटाचा अंतर आहे, त्याच्यामुळे दमही लागतो. ग्रुपचे अध्यक्ष कमलेश दादा म्हात्रे यांच्या गाद्या, पायाच्या गाद्या फाटल्या असल्यामुळे त्यांना चढायला त्रास होतोय, परंतु महादेवाच्या दर्शनासाठी त्यांचाही हट्ट फार मोठा आहे. चला, महादेव त्यांना नक्कीच वर घेतील. चला या तुम्ही, चाला चाला, नक्कीच तुम्हाला यश येईल. ओम नमः शिवाय. हर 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 हर. अलिबाग पासून हा मंदिर 15 किलोमीटर आहे. तर जमिनीपासून या मंदिराची उंची 1200 फूट आहे आणि अलिबागमधील सर्व शंकराच्या मंदिरापैकी या शंकराच्या मंदिराचं स्थान काही वेगळंच आहे. तर मित्रांनो, आता आपल्यासोबत आहेत बबली नंदू म्हात्रे, मनाली नंदू म्हात्रे. तर तुम्हाला या ट्रेकिंगबद्दल, या महादेवाच्या दर्शनाबद्दल काय वाटतं?
मंदिर तर सुंदर वाटतंय, पण पायऱ्या खूप उंच आहेत, त्यामुळे
दमलोय आता बसूनच.
पण आपल्याला दर्शन घ्यायचंच आहे. जर 1 तासाचा 1.5 तास लागला तरी दर्शन घेणारच आहे. बोला हर हर. अलिबाग मधील मापगाव येथे हे स्थित कनकेश्वर मंदिर. हे मंदिराची चढाई करत असताना नागोबाचा टप्पा व देवाची पायरी असे टप्पे सुद्धा इथे लागतात. तर इथे कनकेश्वर मंदिरासोबत येथे मारुती मंदिर, गायमुख, श्रीराम सिद्धिविनायक मंदिर, विष्णू मंदिर, व्याघ्रेश्वर तसेच 13व्या शतकातील शिलालेख सुद्धा इथं पाहायला मिळतो.
तर माझ्यासोबत आहे माझा मुलगा स्वरूप म्हात्रे. स्वरूप म्हात्रे, तुम्ही या ट्रेकिंगबद्दल आपलं काय मनोगत व्यक्त कराल?
मी केदारनाथ ट्रेकिंग केल्यामुळे मला देवाचं मंदिर खूप सहज कंप्लीट करणार असं मला वाटते.
तर मी सांगू शकतो की जर तुम्हाला ट्रेकिंगचा अनुभव असेल तर तुम्ही कनकेश्वर मंदिर न थांबता न बसता सहज ट्रेक करू शकता.
चला बघू.
तर आता आम्ही 30 मिनिटामध्ये 500 पायऱ्या कंप्लीट केल्या आहेत. जवळजवळ 70% आम्ही मंदिर सर केलेलं आहे. आणि याच्या पुढे टेबल प्लॉट म्हणजे चढाई संपलेली आहे. टेबल प्लॉट आपल्याला अजून 250 पायऱ्या चढायचे. कनकेश्वर मंदिर ट्रेक करत असताना इथे तुम्हाला जागोजागी माकड दिसतील. तुमच्या हातामध्ये पाण्याची बॉटल अथवा खाण्याच्या काही वस्तू असतील तर त्या नक्की लपवा, कारण त्याच्यावर ते झपाटा मारून तुमच्या हातून हिसकावण्याचा नक्कीच प्रयत्न करतील. सांगितल्याप्रमाणे कनकेश्वर देवस्थान येथून शिवमंदिर 350 पायऱ्या, सुमारे 2400 फूट. श्री कनकेश्वराची पाऊलखूण असलेली देवाची पायरी. तुम्ही पाहू शकता माझा मोठा भाऊ मंगेश म्हात्रे व वहिनी दीपाली वहिनी हे रोज सकाळी यांना चालण्याची प्रॅक्टिस असल्यामुळे सध्याच्या घडीला तरी त्यांचा मुलगा जय म्हात्रे यांच्यानंतर तेच वरपर्यंत पोहोचलेले आहेत. कनकेश्वर मंदिर ट्रेक करत असताना तुम्हाला अनेक प्रकारची झाडी इथे दिसणार. मित्रांनो, आमच्या ग्रुपचे उपाध्यक्ष श्री नंदू म्हात्रे आणि मी सकाळी उठल्यानंतर आम्ही 2 किलोमीटर जाऊन आणि 2 किलोमीटर येऊन असं 4 किलोमीटरचा वॉक केला होता. त्याचाच फायदा म्हणून आज आम्ही सगळ्यांच्या पुढे चालत चालत चाललेलो आहे. 80% ट्रेक कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला लागेल पाण्याची टाकी आणि त्यासोबत तुम्ही येथे येऊन नंदीचं दर्शन सुद्धा घेऊ शकता. पायऱ्यांना जो सफेद कलर दिलेला आहे त्याचा उपयोग असा की जेव्हा रात्रीच्या वेळी तुम्ही ट्रेक कराल तेव्हा तुम्हाला पायरी कुठे आहे याचा अंदाज येण्यासाठी हा सफेद कलरचा पट्टा मारण्यात आलेला आहे. पाण्याच्या टाकीनंतर जवळजवळ 10 मिनिटाचा समतळ असा रस्ता आहे, जेणेकरून आपल्याला वर चढत असताना होणारा त्रास बऱ्यापैकी कमी होतो. व्हिडिओमध्ये सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता नागोबाचा पट्टा. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे ब्रह्मकुंडाकडे. तुम्ही पाहू शकता ब्रह्मकुंड. पावसाळ्यामधील येथील स्थानिक रहिवासी व लहान मुलं मोठ्या संख्येने इथं पोहण्याचा आनंद घेतात. आणि तुम्ही पाहू शकता इथे जो आपला आवाज आहे इको साऊंड, जसं माथेरानमध्ये इको पॉईंट आहे तशाच प्रकारचा इको पॉईंटचा इथे आभास होतोय.
तर मित्रांनो, आपल्यासोबत आहे माझा सबस्क्रायबर अक्षय कांगणे दहिसरवरनं. खरंच खूप छान वाटतं की जेव्हा आपण अशा ठिकाणी ट्रेक करतो, व्हिजिट करतो आणि आपले सबस्क्रायबर आपला आत्मविश्वास वाढतात. धन्यवाद अक्षय, तुझं मी या व्हिडिओद्वारे नक्कीच आभार मानेन की तू मला या कनकेश्वर मंदिरात भेटलेला आहे. तुलाही खूप खूप शुभेच्छा आणि महादेवाचंही तुला दर्शन भेटो आणि खूप खूप आशीर्वाद तुला. धन्यवाद.
तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद मित्रांनो. अक्षयच्या सांगण्यावर माझ्या या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद. तर मित्रांनो, खालून आम्हाला जवळजवळ 1 तासाचा वेळ लागलेला आहे आणि तुम्ही पाठीमागे पाहू शकता कनकेश्वर मंदिर, महादेव मंदिर. कनकेश्वर मंदिर सर्वात आधी पोहोचलेले महादेव भक्त. मित्रांनो, सोबत आहेत माझी वहिनी दीपाली वहिनी. खरंच सगळ्यात आधी 1 तासाच्याही कमी वेळामध्ये दीपाली वहिनी हा कनकेश्वर मंदिराचा पूर्ण डोंगर चढून आलेले आहे. वहिनी, कसं वाटलं तुम्हाला?
एकदम मस्त वाटलं. आधी वाटतं बाबा लांब आहे लांब आहे, पण जसं जवळ येतं तर हा हा आता आलो, नंतर लांब वाट हा आता आलो, पण एकदा पोहोचलो.
बघा तुम्ही, वहिनी आमची रोज सकाळी पायी चालत असते, त्याचाच फायदा म्हणून वहिनी सगळ्यांना आधी, सगळ्या लेडीज मध्ये काय आमच्या जेंट्स मध्ये माझ्याही आधी वहिनी आधी इथे पोहोचलेली आहे.
वातावरण मस्त आहे इथे, एकदम भारी.
सर्वात शेवटी पोहोचलेली आमची टीम, पण खरंच जिद्द सोडली नाही आणि शेवटी सर्वात शेवटी आले, पण महादेवाच्या दर्शन घेण्यासाठी आलेच. तुमचं खूप खूप धन्यवाद तुम्हाला. खालून आम्हाला कनकेश्वर मंदिर ट्रेक करण्यासाठी जवळजवळ 1 तासाचा वेळ लागला, परंतु आमच्याही आधी या ट्रेकिंगमध्ये जे आधी आले त्यांना फक्त 50 मिनिटांचा अवधी लागला. ते म्हणजे पैलवान जय म्हात्रे, रणजित म्हात्रे व त्यांचा मुलगा कार्तिक म्हात्रे यांचं खरंच खूप स्टॅमिनाही चांगला आहे. तर मित्रांनो, हा मी ब्लॉग इथेच एंड करत आहे. हा माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे कनकेश्वर मंदिर ब्लॉग कनकेश्वर मंदिरासाठी जे ट्रेक करतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. हर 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 हर.